ज्योतिर्मय मीडिया हाऊस सविनय सादर करत आहे श्रीअरविंद आणि श्रीमाताजी यांच्या तत्वज्ञानावर आधारित एक चिंतन, पूर्णयोगाचे अंतरंग.
नमस्कार. आज आपण श्रीमाताजींच्या एका खास विचारावर थोडंसं खोल बोलणार आहोत. हा विचार त्यांच्या collected works of the mother मध्ये आहे. ऊर्ध्व दिशेने पहा असं त्याचं शीर्षक आहे. वरवर पाहिलं तर अगदी साधा सल्ला वाटतो, नाही का?
हो, पण त्यात खूप खोल अर्थ आहे.
बरोबर. आजच्या चर्चेतून आपल्याला हेच समजून घ्यायचंय की हे वर पाहणं म्हणजे नेमकं काय आणि त्यात जी अभीप्सा म्हटली आहे ती काय आहे आणि हे सगळं आपल्या जगण्याशी कसं जोडलेलं आहे. सुरुवात करूया, म्हणजे जाणीवपूर्वक वर पाहणं काय असेल हे?
ही कल्पना खूप म्हणजे खूपच प्रभावी आहे. वर पाहणं म्हणजे फक्त मान वर करणं नाहीये. त्याचा खरा संबंध आहे सौंदर्य, शांती, प्रकाश अशा उच्च गुणांशी. आणि गंमत म्हणजे असं म्हटलंय की हे गुण केवळ कुठे लांब नाहीयेत, ते तर खाली यायला, आपल्या पृथ्वीवर, आपल्या आयुष्यात यायला उत्सुक आहेत, तयार आहेत.
म्हणजे ते वाट बघतायत सक्रियपणे.
अगदी. जणू काही ते उपलब्ध आहेत, फक्त आपण त्यांना घ्यायला हवं.
पण मग ते आपोआप का येत नाहीत? इथेच मग त्या अभीप्सा शब्दाचं महत्त्व येतं, बरोबर? त्यासाठी तीव्र आंतरिक ओढ हवी, इच्छा हवी, असं का म्हटलं असेल?
अगदी बरोबर मुद्दा. अभीप्सा म्हणजे फक्त एक वरवरची इच्छा नाही, ती एक तीव्र, खोलवर रुजलेली आणि सतत टिकणारी ओढ आहे.
आंतरिक ओढ.
आणि ही अटका तर कदाचित असं असावं की या उच्च गुणांना आपल्या जगात यायला एक माध्यमाची गरज आहे, म्हणजे एका रिसिव्हरची.
रिसिव्हरची, म्हणजे आपल्यासारख्या.
हो. आपली तीव्र अभीप्सा, आपली चेतना, ती जणू एक चुंबकीय क्षेत्र तयार करते. ते त्या गुणांना खाली खेचून आणतं, आकर्षित करतं.
अच्छा, म्हणजे आपण त्यांना बोलावतो आहोत असं काहीसं.
अगदी. एक जाणीवपूर्वक केलेलं आवाहन. त्याशिवाय ते गुण इथे स्थिर होऊ शकणार नाहीत असं वाटतंय.
म्हणजे हे निष्क्रिय नाहीये, आपल्याला सक्रिय व्हावं लागेल.
आणि याच्या अगदी उलट एक सल्ला पण आहे जो मला तितकाच महत्वाचा वाटला, की खाली पाहू नका.
जगातल्या नकारात्मक गोष्टी, दुःख, जे काही वाईट आहे तिकडे लक्ष देऊ नका. पण हे थोडं अवघड नाही वाटत? कारण जगात तर हे सगळं आहेच की, कसं दुर्लक्ष करायचं?
बरोबर आहे. हे आव्हानात्मक वाटू शकतं नक्कीच. पण मला वाटतं याचा अर्थ जगाकडे पूर्ण डोळेझाक करणं असा नसावा. कदाचित म्हणजे आपली ऊर्जा आणि लक्ष कुठे केंद्रित करायचं ही निवड आपल्या हातात आहे. हे जास्त महत्वाचं आहे.
निवड, हो.
कारण नकारात्मकतेवर जर आपण सतत लक्ष देत राहिलो तर तीच ऊर्जा आपण स्वतःकडे खेचतो.
मग काय होतं? निराशा वाढते.
खरंय.
त्यामुळे हा सल्ला एक प्रकारे आपल्या मानसिक आणि भावनिक ऊर्जेचं व्यवस्थापन कसं करायचं हे सांगतोय. कुठे लक्ष दिल्यावर आपल्याला शक्ती मिळेल आणि कुठे दिल्यावर ती कमी होईल याची जाणीव ठेवायला हवी.
हे महत्वाचं आहे. आणि यात अजून एक गोष्ट आहे, जेव्हा खूप निराशा वाटते, उदास वाटतं, तेव्हा श्री माताजींसोबत वर पहा असं म्हटलंय. या सोबत असण्याचं काय महत्व असेल?
सोबत पाहणं हे दाखवतं की कठीण काळात आपल्याला एका मोठ्या शक्तीचा आधार मिळू शकतो, एका मार्गदर्शकाचा. जेव्हा आपली स्वतःची दृष्टी थोडी धूसर होते, आपली अभीप्सा कमी होते,
हो, होतं असं कधी कधी.
तेव्हा त्या मार्गदर्शक चेतनेच्या आधाराने वर पाहणं सोपं होतं. हे एक प्रकारे मदतीचं आश्वासन आहे.
जणू काही तुमची शक्ती कमी झालीये, माझी वापरा, पण दृष्टीवरच ठेवा.
अगदी तसंच. असाच काहीसा भाव आहे त्यात.
म्हणजे आपल्याकडे निवड आहे, अभिप्सेची शक्ती आहे, नकारात्मकतेकडे दुर्लक्ष करून ऊर्जा वाचवण्याचा मार्ग आहे आणि गरज पडली तर आधारासाठी एका उच्च चेतनेशी जोडलं जाण्याचा पर्याय पण आहे. हे सगळं लक्षात घेतलं तर याचा रोजच्या जगण्यात कसं उपयोग करता येईल? म्हणजे शारीरिकदृष्ट्या वर नाही बघायचं नेहमी, पण ही आंतरिक दृष्टी वर ठेवणं याने काय फरक पडेल?
खूप मोठा फरक पडू शकतो, अगदी रोजच्या छोट्या छोट्या गोष्टींमध्ये. समजा ऑफिसमध्ये खूप ताण आहे, तर त्या तणावावरच विचार करत बसण्याऐवजी शांततेचा किंवा समाधानाच्या एखाद्या क्षणाची आठवण करणं किंवा त्या परिस्थितीत काहीतरी चांगलं शोधण्याचा प्रयत्न करणं, ही सुद्धा एक प्रकारे वर पाहण्याची कृती झाली नाही का?
बरोबर, दृष्टी बदलणं.
किंवा समजा एखादी वाईट बातमी ऐकली, तर पूर्णपणे त्यात वाहून न जाता जगात अजूनही सौंदर्य आहे, चांगुलपणा आहे, आशा आहे, याचं स्वतःला स्मरण करून देणं. ही आंतरिक दृष्टी बदलली की आपली प्रतिक्रिया बदलते, आपला अनुभव बदलतो, परिस्थिती तीच असली तरी.
म्हणजे ही एक सतत करण्याची साधना आहे.
हो, नक्कीच.
तर मला वाटतं या चर्चेतून हे स्पष्ट झालंय की वर पाहणे ही केवळ एक शारीरिक क्रिया नाही, ही एक मानसिक, भावनिक आणि आध्यात्मिक दिशा निवडण्याची प्रक्रिया आहे.
ना. अगदी.
आणि त्यासाठी अभीप्सा, ती आंतरिक ओढ, ती मागणी असणं खूप महत्वाचं आहे.
निश्चितच. आणि जाता जाता एक विचार मनात येतो. ही वर पाहण्याची वृत्ती आणि अभीप्सा जर आपण आपल्या जगण्याचा एक स्थायी भाग बनवली, एक सवयच लावली स्वतःला, तर ती फक्त कठीण प्रसंगांना तोंड द्यायचं साधन नाही राहणार, तर कदाचित आपलं संपूर्ण अस्तित्वच एका वेगळ्या उच्च पातळीवर नेण्यास मदत करेल का?
खरे.
धन्यवाद. उद्या पुन्हा भेटूया आपल्या Auro Marathi चॅनलवर.